जामगावात, जामगाव
जामगाव मधून आलतो आम्ही तिकडं, चौंडीहून आलतो.
तो चोंडीहून आलता तो. चोंडीहून आलेलं पहिलं गाव माझं गाव.
हम्म. ते ram shinde साहेबच गाव आहे ना चौंडी,
राम हा चोंडी ram shinde साहेब, राम शिंदे साहेब आपण चांगला माणूस.
ते होते बघा त्यावेळेस दर्शनात. चांगला माणूस आहे.
यांचंच जामगाव
ते तुम्ही चांगला माणूस मानल्यामुळं आलं,
निवडून आला की
बाराशेवर आलंय.
निवडूनच आला.
नाही पण खरं नाही, चांगलेच आहेत. कारण मी ज्यावेळेस त्या
चांगला माणूस आहे. तुमच्या कार्यक्रमाला हजर राहिला, तुमच्या कार्यक्रमाला हजर राहिला दादा, स्वतः दिवसभर हजर राहिला.
अहिल्या देवींच्या दर्शनाला गेलतो ना, कंटिन्यू सोबत होते. माणूस लय खास. नाही नाही आहे ते आहे, त्या जाती फातीचा काय संबंध आहे, माणूस चांगला आहे.
चांगला.
आणि खूप ते आणलं, आता चांगलं पद मिळालं वाटतं, पद पण चांगलं मिळालं.
हा नाही, पद चांगलं मिळालं, सर्वोच्च पद आहे ते, आणि त्यांना संधी मिळाली.
हम्म
माणूस चांगला आहे ते.
हम्म.
तुम्ही ज्यावेळेस गेलते ना चोंडीला, सकाळ ते संध्याकाळ थोडस ते नेत्याचं बी त्यांच्यावर पडले.
ते पडले ना वाटतं.
बाराशे माणूस, बाराशे
हम्म
बाराशे कोणा कोणाची नाही नाही कोणाची सभा घेतली नाही
तेवढ्या उच्च पदावर गेले पण.
हम्म
दादा, कोणाचीच सभा घेतली. मला सभाच नको म्हणलं, कोणत्याच नेत्याची, माझं मी बघ.
हम्म हम्म हम्म.
हा तुम्हाला माझे ओबीसी मराठा काही नको काय. हा आणि काहीच झालं नाही.
सज्जन माणूस आहे पण.
कुठे आपल्या लोकांनी मत थोडंफार थोडस घसरा बस.
हो, हे लय सज्जन स्वभाव वाटतो शिंदे साहेबाचा. सज्जन सज्जन राम शिंदे साहेब सज्जन चेहरा.
शिंदे साहेब सज्जनच आहे, सज्जनच आहे. फार काय कोणाचे भानगडीत पडत नाही, कोणाचे टेन्शन नाही, काय नाही.
हम्म.
नशीब चांगलं आहे त्याचं बिचार.
कलेक्टर येते का इथंच होत ना, सरकार गठीत होतं गप्पा गप्पातच.
आले आले.
हा.